नमस्कार, Bhakti Rang चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि मी आज माझ्या धीराबद्दल दोन शब्द या सांगणार आहेत. आज माझ्या धीराला सोळा डिसेंबरला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि मी त्यांच्यासाठी स्वरचित माझे दोन शब्द बोलणार आहे. कशी काळाची झेप आली, ज्योत निघून तुमची गेली. कशी काळाची झेप आली, दोन ज्योत तुमची निघून गेली. पोर पोर की हो झाली, पोर पोर की हो झाली. तुमची अर्धांगिनी शोभा मनमनी खचून गेली. तुमची अर्धांगिनी शोभा मनमनी खचून गेली. कशी काळाची झेप आली, ज्योत निघून तुमची गेली. कशी काळाची झेप आली, ज्योत तुमची निघून गेली. नव्हतं आमच्या ध्यानी मणी, नव्हतं आमच्या ध्यानी मणी, असे जाताल उडुनी, असे जाताल उडुनी. कशी करावी विनवणी, तुम्ही याल का परतुनी. कशी करावं विनवणी, तुम्ही याल का परतुनी. असा कणखर रांगडा धीर, असा कणखर रांगडा धीर, बोले टोचून शब्द चार, बोले टोचून शब्द चार. पुन्हा येऊन माघारी करीतसे नमस्कार. पुन्हा येऊन माघारी करीतसे नमस्कार. या आठवणीत माझ्या माझा शोधिते मी धीर. या आठवणीत माझ्या माझा शोधिते मी धीर. मनी लागली हुर हुर, कसा शोधू मी माझा धीर. मनी लागली हुर हुर, कसा शोधू मी माझा धीर. कशी काळाची झेप आली, ज्योत निघून तुमची गेली. कशी काळाची झेप आली, ज्योत तुमची निघून गेली. पोर पोर की हो झाली, पोर पोर की हो झाली. कर तुमच्या माता हो भगिनी, दुःख करीती मनोमनी. तुमच्या माता हो भगिनी, दुःख करीती मनोमनी. म्हणती बंधू दोन्ही, काय करावे आपुनी. म्हणती बंधू दोन्ही, काय करावे आपुनी. नुकसान निघेना भरुनी, त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी. नुकसान निघेना भरुनी, काय करावे आपुनी.
कशी काळाची झेप आली, ज्योत निघून तुमची गेली. कशी काळाची झेप आली, ज्योत तुमची निघून गेली. पोर पोर की हो झाली, पोर पोर की हो झाली. मनी काहूर पेटल म्हणून लिहाव वाटल, मनी काहूर पेटल म्हणून लिहाव वाटल. याल का हो परतुनी ऐकून वहिनीची विनवणी, याल का हो परतुनी ऐकून वहिनीची विनवणी. लहान असून तुम्ही हात जोडीते मी दोन्ही, लहान असून हो तुम्ही हात जोडीते मी दोन्ही. याल का हो परतुनी, याल का हो परतुनी. कशी काळाची झेप आली, ज्योत तुमची निघून गेली. कशी काळाची झेप आली, ज्योत तुमची निघून गेली. पोर पोर की हो झाली, पोर पोर की हो झाली. चूक भूल झाल्या क्षमा असावी.